नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे जी कमान आपण जी दगडी बांधकामाची कमान बघतोय ती दख्खनचा राजा म्हणजेच जोतिबा देवस्थान या ठिकाणी आपण आलोय. तर चला आतमध्ये जाऊया आणि जोतिबा देवाचं दर्शन घेऊया. आणि या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला की मंदिराचा परिसर, मंदिराच्या आसपास काय आहे, मंदिराचा थोडाफार इतिहास तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जास्त वेळ न घालवता चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसते ही भव्य आणि दिव्य कमान, जिथे लागलेला आहे भगवा आपला धगधगता. तर ज्योतिबाच्या नावानं चांग बल. जसं की तुम्हाला मी वरती सांगितलं, व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं की आपण दख्खनचा राजा म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण जोतिबा इथं आलोय. तर इथं तो पुढं आता उंबरठा आहे, जो क्रॉस केल्यानंतर आपण जातोय मंदिराच्या आतमध्ये. इथंच पुढं ते मंदिर आहे. तर या माझ्या पाठीमागनं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो पूर्ण या व्हिडिओमध्ये. जसं की आपल्याला इथं बघायला भेटलं, जे पाठीमागे तुम्ही आता कमान बघताय, सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. तर मंडळी, या मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडंसं जर जाणून घ्यायचं झालं तर कोल्हापूरपासून फक्त वीस किलोमीटर अंतर असणारं हे मंदिर भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मा या तिन्हींचे संयुक्त अवतार आहेत आणि ते राक्षसांचा नाश करण्यासाठी येथे प्रकट झाले होते. येथे येणारे भाविक संपूर्ण परिसरामध्ये गुलाल उधळतात, त्यामुळेच इथला परिसर पूर्ण गुलाबी झाला आहे. तर मंदिर आहे, आतमध्ये जाऊया, बघूया. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतो, मग संपूर्ण मंदिराचा परिसर, त्याच्यानंतर थोडाफार इथला तुम्हाला इतिहास मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणखी काही गोष्टी काय आहे, मंदिराच्या आतमध्ये जिथं ज्योतिबाचं देवस्थान जिथं आहे, देव आहे, तिथं मूर्ती आहे, तिथला काय व्हिडिओ आपल्याला गाभाऱ्यातला व्हिडिओ करता येणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो, राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. चला या पाठीमागनं माझ्या. फायनली आपण पोहोचलो या परिसरामध्ये आणि परिसर तुम्हाला मी आतून दाखवला अशा पद्धतीने. आणि ही जी लोकांची गर्दी आता आपल्याला दिसते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही समोर व्हिडिओमध्ये जी आपण आता गर्दी बघतोय ही आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा निमित्त आम्ही इथं आलोय मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आणि गुढीपाडवा निमित्त आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, गुढीपाडवा निमित्त दुसरी एक गोष्ट काय आहे, आज आहे रविवार आणि रविवार हा ज्योतिबाचा वार आणि रविवार ज्योतिबाचा वार असल्यामुळे ही जी गर्दी आहे ही जास्त प्रमाणात दिसायला लागली आहे, म्हणजे भाविक इथं आपल्याला दिसायला लागले आहेत ते. तर मंडळी, इसवी सन बाराशे ते तेराशेच्या दरम्यान कोल्हापूरमध्ये रत्नासूर नावाचा एक राक्षस येऊन धुमाकूळ घालत होता. तर याच राक्षसाचा वध करण्यासाठी आपले हे जोतिबा या ठिकाणी प्रकट झाले होते आणि त्यांनी रत्नासूर या राक्षसाचा वध केला. आणि त्याच नंतर इसवी सन सतराशे साली राजा रानोजी शिंदे यांनी इथे जोतिबा देवस्थानाची स्थापना केली.
जसं की मंदिराच्या पूर्ण सभोवताली आपल्याला पाहायला मिळतोय हा गुलाबी रंगाचा चुरा. तर ह्या गुलाबी रंगाच्या चुराची खासियत ही आहे की इथे येणारा प्रत्येक भाविक, प्रत्येक भक्त हा गुलाल उधळतो आणि गुलाल उधळताना तो त्याच्या तोंडातून हेच शब्द आपल्याला ऐकायला भेटतात की ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर याच नामाच्या गजरामध्ये इथं गुलालाची उधळण केली जाते. तीच गुलालाची उधळण म्हणजे इथं पसरलेला संपूर्ण मंदिर परिसरात पसरलेला हा गुलाबी रंग. तर हे होतं, हे मंदिर पूर्ण गुलाबी आहे कशामुळे हे आपल्याला इथून समजलं. आणखी दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे इथे आणखी सुद्धा बरीच मंदिरे, छोटी छोटी मंदिरे त्यामध्ये इथं आहेत. जसे की रामेश्वर मंदिर, यमाई मंदिर अशी सुद्धा मंदिरे इथं आहेत. त्यासोबतच इथं ठेवलेली ही एक सुंदर तोफ जी आपल्याला बघितल्यानंतर समजते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील काही गोष्टी आपल्याला आठवण करून देते. तर ही तोफांचा वापर सुद्धा त्यावेळी युद्धाच्या वेळी वापर करण्यात आला होता. आणखी दुसरी महत्वाची गोष्ट अशी की इथं याच ठिकाणासोबत आपल्याला इथं यमाई देवी मंदिर, त्याच्यानंतर मंदिराच्या प्रसादाची ठिकाणे, पिठलं भाकरी आणि कोल्हापुरी ताक, त्यासोबतच इथं लस्सी, कोल्ड्रिंक्स आणि कोल्हापुरी जेवणाचा स्वाद सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. समोर आपण बघतोय की मंदिराच्या बाहेर आपण मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर काही प्रसादाची ठिकाणे जी आपल्याला आता समोर बघायला भेटत आहेत. थंडगार लस्सी आणि चवदार दूध सगळ्यांना आवडेल खूप खूप खूप. वारणा वारणा वारणा. उन्हाने वैतागलेल्या जीवाला थंड करण्यासाठी वारणा लस्सी घ्या. वारणा वारणा वारणा. तर ही मित्रांनो आमच्यासोबत झालेला हा एक इन्सिडेंट. ही लस्सीची ॲडव्हर्टाईज बघितली आणि इथं गेलो वारणा लस्सी प्यायला. आता तुम्ही सोबत माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा आणि तुम्हीच समजून घ्या की लस्सी कशी होती. मंडळी फायनली तुम्हाला आता सांगतो, जिथं जिथं आपण जे जे बघितलं त्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला मी दाखवल्या. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती दिली आहे ती माहिती तुम्हाला कशी वाटली, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळालं हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. जोतिबा देवस्थान तुम्हाला दाखवलं, दर्शन तुम्हाला घडवून आणलं आणि त्यानंतर त्याच्या आसपास मंदिराचा आसपास असणारा प्रसाद वगैरे, त्यानंतर खाण्यापिण्याच्या काही गोष्टी वगैरे त्या तुम्हाला सगळ्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवल्या. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हा ते तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच काय करा, असेच इंटरेस्टिंग आणि प्रवासाचे व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती मात्र नक्की वाजवा. आणि मी भेटत राहीन तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग नवनवीन ठिकाणच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.